ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, आजची गोष्ट आहे चातुर्य आणि हुशारीची. akbar आणि Birbal यांची एक धमाल गोष्ट. चला तर मग ऐकूया. मेणाचा सिंह. एके दिवशी हिवाळ्याच्या सकाळी एका परराज्याचा दूत सम्राट अकबराच्या दरबारात आला. त्याच्या हातात होता एक पिंजरा आणि त्यात एक सिंह, सोबत होती एक चिठ्ठी, एक कोडे. पिंजऱ्याला किंवा सिंहाला हात न लावता त्याला बाहेर काढा, फक्त एकच संधी आहे, असं त्या चिठ्ठीत लिहिलेले होते. सम्राट akbar विचारात पडला आणि थोडा संतापलाही. akbar म्हणाला, कोणी आहे का याचं उत्तर देणारा? पण सगळे दरबारी डोकं खाजवू लागले. त्याच वेळी अकबराला आठवला त्याचा विश्वासू वजीर Birbal. पण तो दरबारात नव्हता, तो बाहेर सरकारी कामासाठी गेला होता. रात्रभर akbar विचारात होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा दरबार भरला. काहींनी प्रयत्न केले, जादूगारालाही बोलावलं, पण उपयोग झाला नाही. तेवढ्यात Birbal दरबारात दाखल झाला. बिरबलने विचारले, महाराज का इतके चिंतेत आहात? अकबराने पूर्ण कोडे त्याला सांगितले. Birbal हसला आणि म्हणाला, मला दोन लाल बुंद लोखंडी सळ्या हव्यात, मी प्रयत्न करतो. सगळे बघत होते. बिरबलने सळ्या सिंहाजवळ नेल्या आणि काय आश्चर्य, सिंह वितळायला लागला. होय, तो सिंह मेणाचा होता. थोड्याच वेळात मेण वितळून सिंह पिंजऱ्याबाहेर आला. akbar हसला आणि विचारलं, अरे तुला कसं कळलं की सिंह मेणाचा आहे? Birbal हसून म्हणाला, महाराज बारकाईने निरीक्षण केलं की सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि तुम्ही पद्धत सांगितली नव्हती म्हणून मी शक्कल लावली. सगळ्यांनी बिरबलचं कौतुक केलं. कथेतील शिकवण, शक्ती नव्हे तर शहाणपणाने काम केलं पाहिजे. हुशारीने काहीही शक्य आहे. जर गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चिमण्या गोष्टीला पुन्हा भेट द्या एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.